नमस्कार, मी विश्वास आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या NATURE VIBES या चॅनलमध्ये. हे आज आपण इथे पाहतोय ते माझं कृषी पर्यटन केंद्र आहे आणि या कृषी पर्यटन केंद्रामध्ये फक्त पर्यटनच होत नाही, तर याच्यामध्ये ज्ञान देण्याचं कार्य देखील होतं. आपण जेव्हा काही चांगली गोष्ट उभारतो तेव्हा आपलं एक सामाजिक देणं लागतं. ह्या भावनेतून आम्ही इथे ग्रंथालय उभारलेलं आहे. आता हे ग्रंथालय कुठे आहे, कसं आहे ते आपण पाहूया. हे माझं कृषी पर्यटन केंद्र आहे. आता आपण ग्रंथालय पाहायला जाऊया. हे भव्य असे ग्रंथालय आहे. मी आपल्याला एक इथे गोष्ट सांगतो की मी स्वतः मुंबई विद्यापीठातून पी एच डीचा अभ्यास करत आहे आणि हा अभ्यास करत असताना मला एक गोष्ट जाणवली की अनेक विद्यार्थ्यांना शिकण्याची इच्छा आहे, पण त्यांना पुस्तकाची कमतरता भासते आणि आम्ही त्याचसाठी हा ग्रंथालयाचा उपक्रम हाती घेतलेला आहे. हे भव्य असं ग्रंथालय आहे आणि इथे विविध प्रकारची पुस्तके आहेत. आता मी तुम्हाला काही पुस्तके इथे दाखवतो, हे थोडक्यात दाखवतो कारण सगळं सर्व पुस्तकं तर आपण दाखवू शकत नाही. काही जी महत्त्वाची पुस्तकं आहे त्यांची मी तुम्हाला आता माहिती देतो. इथे आपण पहिल्यांदा पाहूया की लहान मुलांना आवडणारी जी पुस्तकं असतात, हे एन्सायक्लोपीडिया, डिस्कवरी चॅनलची पुस्तकं आहेत आणि त्याचबरोबर हा एन्सायक्लोपीडिया आहे. ह्याच्यामध्ये human body, space, nature, general knowledge, science, universe, earth या सर्वांची माहिती आहे. आणि त्याचबरोबर ह्या लहान मुलांच्या मनामध्ये प्रश्न देखील असतात, त्या प्रश्नांची उते उत्तरं देण्यात आलेली आहे माहितीच्या स्वरूपात. Tell me who, when, how, where, which, about, what, why या सर्वांची माहिती इथे दिलेली आहे. इथे मराठी विश्वकोश आहे, त्याचे खंड आहेत आणि त्याचबरोबर भारतीय संस्कृती कोश आहे. महाराष्ट्राची आर्थिक पाहणी याची देखील इथे पुस्तके आहेत. असा हा घडला भारत.
भारतीय अर्थव्यवस्था. आणि ही काही दुर्मिळ पुस्तके आहेत ती मी तुम्हाला इथे दाखवतो. Endless city, the endless city Mumbai. यामध्ये मुंबईची एक पर्यटनात्मक माहिती दिलेली आहे आणि यामध्ये हे सर्व फोटोज आहेत. कोणती स्थळे मुंबईमध्ये पाहण्यासारखी आहेत, कुठे आणि त्याची सर्व माहिती इथे दिलेली आहे. थोडक्यात मुंबईची पूर्ण माहिती यात आहे. आता हे आर फ्लाईंग गेस्ट, इथे कोणत्या प्रकारचे पक्षी येतात त्याची माहिती. यामध्ये सुद्धा असंच आहे की त्या पक्षाचा फोटो आहे, जो येणारे पक्षी आहेत ते, आणि त्यांची इथे माहिती दिलेली आहे. यामध्ये अनेक पक्ष्यांचे फोटोज आणि माहिती आहे. हे एक महत्त्वाचे पुस्तक आहे, वृक्षराजी मुंबईची. ह्याच्यामध्ये मुंबईमध्ये असलेल्या विविध झाडं ह्यांची माहिती दिलेली आहे. त्यांनी त्यांचे फोटोज काढलेले आहेत आणि ते झाड कसं आहे, कोणतं आहे, त्याला काय म्हणतात, त्याची शास्त्रीय माहिती यामध्ये दिलेली आहे. फारच सुंदर असं एक पुस्तक आहे. इथे सर्व राजकीय नेत्यांची पुस्तकं आहेत. आणि वर सर्व जे आपले संत होते त्यांची आध्यात्मिक पुस्तके आहेत. आणि इथे ऐतिहासिक पुस्तके देखील आहेत.
यातील हे पुस्तक सर्वात महत्त्वाचे आहे, मराठी रियासत. याचे आठ खंड आहेत. मुसलमानी रियासत आणि ब्रिटिश रियासत. सर्व ऐतिहासिक पुस्तके आहेत. सावरकरांची देखील पुस्तके इथे आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकर. हे कोकण रेल्वेची माहिती असणारे पुस्तक आहे. ते आपण महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुस्तकं पाहू शकतो. Doctor A P J Abdul Kalam. त्याचबरोबर ही रशियन एम्बॅसीकडून मिळालेली पुस्तके आहेत. यात रशिया आणि युक्रेनच्या काही कथा आहेत, लहान मुलांना आवडतील अशा, आणि त्या मराठीमध्ये अनुवाद केलेल्या आहेत. कथा, कादंबऱ्या यांची अनेक पुस्तके इकडे आहेत. लॉचं शिक्षण घेणार आहे त्यावर पुस्तकं आहेत. महाराजा सयाजीराव गायकवाड यांची पुस्तके इथे आहेत.
आपल्याला मी या ग्रंथालयातील महत्त्वाच्या पुस्तकांची माहिती दिलेली आहे. या ग्रंथालयामध्ये बारा लाखाहून अधिक किमतीची पुस्तके सध्या आलेली आहेत आणि यानंतरही पुढे अशीच पुस्तके येत राहतील ही मला खात्री आहे. हे ग्रंथालय आम्ही जरी उभारले असले तरी याला मुंबईतील आणि गावातील अनेक व्यक्तींनी प्रोत्साहन दिलेले आहे. त्यापैकी महत्त्वाच्या व्यक्तींची नावे आपण आता स्क्रीनवर पाहू शकता. मी या सर्व व्यक्तींचे मनापासून आभार मानतो. आता हे ग्रंथालय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यात इन्सुली या गावात आहे. हे ग्रंथालयापासून गोव्यातील मोपा एअरपोर्ट विमानतळ हे पंचवीस मिनिटावर आहे. तसेच Mumbai Goa four lane highway N H sixty six हा पाच मिनिटावर आहे. आपण इथे येऊन या ग्रंथालयास भेट देऊ शकता. आता मी माझा ब्लॉग येथेच थांबवतो. पुन्हा एकदा आपल्याला नवीन माहिती घेऊन एका नवीन ब्लॉगमध्ये भेटतो. धन्यवाद.